अनो म्हणजे जर अनुभवाचं विचार तर ते नाही करता येत परंतु लिव्ह दिस वर्ल्ड बेटर दॅन यू फाउंड इट जन्म घेऊन या पृथ्वी तलावर आलात आणि परत निरोप घ्यायच्या अगोदर काहीतरी चांगलं आपल्या हातून घडलं पाहिजे तर मला असं वाटतं की रोजच्या जीवनात तर ते करण्याचा प्रयत्न मी करत असतो परंतु अयोध्याला राम जन्मभूमीला जाऊन ते प्रत्यक्ष जे सगळं म्हणजे मी अनुभव घेतला प्राणप्रतिष्ठेचा तो वेगळाच अनुभव होता आणि मला असं वाटतं की माझा जन्म घेऊन मी इथे आलो जायच्या अगोदर निश्चित मी सार्थक झालेलो आहे किंवा मी सार्थक करू शकलेलो आहे असं मला म्हणजे वाटतंय की माझं जीवन सार्थक झालं जे काही मी अनुभव घेऊन आलो अनुभूती घेऊन आलो प्रत्यक्ष तुम्हाला असं कधी वाटलं की आपल्याला या ठिकाणी लिबर मिळेल आणि आपल्याला जायला संधी मिळेल असं कधी वाटलं असं सुरुवातीला तर नाही वाटलं किंबहुना जेव्हा ते राम मंदिर निर्माणासाठी पैसे गोळा करण्याचाही कार्यक्रम सुरू होता त्यावेळेला मी तर इन्व्हॉल्व होतो अध्यक्ष होतो त्यावेळेलाही वाटलं नाही परंतु जेव्हा हे उद्घाटन होणार प्राणप्रतिष्ठा होणार अशी चर्चा चालू झाली तेव्हा कुठेतरी मनात आलं की बाबा आपल्यालाही जायला भेटलं तर किती चांगली गोष्ट होईल मोठी गोष्ट होईल पर आणि ज्या ज्या लोकांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्याला डोनेशन दिले होते त्या लोकांचे मला या काळामध्ये फोनही आले की तुम्ही जात नाही का तुम्हाला बोलवलं नाही आहे का पण मी म्हटलो अजून आपल्याला इन्व्हिटेशन नाही आहे देवाची इच्छा असेल तर येईलही परंतु मी काही असं होप ठेवलेलं नव्हते की आपल्याला मिळणारच आहे पण ते पाच दिवसाअगोदर ते येऊन मला जेव्हा निमंत्रण दिलं ते वेगळंच त्याची एक अनुभूती वेगळीच होती निमंत्रण घेताना त्या ठिकाणचं जे मंदिर आता नव्याने उभारण्यात आलेलं आहे या मंदिराची रचना तुम्हाला कशी वाटली तुम्ही एक उद्योजक राहिलेला या मंदिराच्या रचनेकडे कसं मंदिराची रचना अतिशय उत्कृष्ट म्हणजे त्याच्यात संपूर्ण मिलाफ आहे म्हणजे ऐतिहासिक वास्तू ज्याला आपण म्हणतो बघतो त्याच पद्धतीने सगळं मंदिर उभारण्यात आलेलं आहे प्रत्येक प्रत्येक गोष्टीत बारीक बारीक डिटेल्स त्याच्यामध्ये आहे सगळ्या मूर्त्या त्याच्यावर वेगवेगळ्या मूर्त्या लावण्यात आलेल्या आहे नक्षी काम करण्यात आलेलं आहे आणि मॉडर्न टाईमच्या हिशोबाने त्याच्यात अरेंजमेंट ही अशी केलेली आहे एलईडी डी लाईटिंग की त्या सगळ्या गोष्टी अजून किती चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भाविकांना त्या बघता येतील दिसतील तिथे ती ज्या आपण जाल तर तिथला अनुभव घ्याल त्या सगळ्या वास्तूचा नक्षीकामाचा तिथल्या शिल्पकलेचा आणि एक आध्यात्मिक वातावरणाचा तर एक वेगळंच मिळेल आणि आशे मंदिर काही बनतात असं मला वाटत नाही हे मॉडर्न काळातलं बनलेलं असलं तरी ते हजारो वर्ष जुनं मंदिर आहे अशी तिथे सगळी रचना वाटते आपण जे दर्शन घेतलं हा जो काही सोळा सप्ताहला ही जगातली ऐतिहासिक घटना आहे असं वाटतंय ऐतिहासिक पेक्षा जर काही वेगळा अजून मोठा शब्द असेल तर तो सोहळा होता असं मला वाटतं आणि जगभरातील सगळ्यांचं लक्ष याच्याकडे होतं म्हणजे सगळ्या राष्ट्रांमधनं जिथे जिथे हिंदू गे आहेत आणि ते गेले ते, तो करणा ते, ते तर करणारच होते पण ते सोडून बाकीच्या सगळ्या लोकांनाच तेवढी उत्सुकता होती की हे काय होतंय काय होणार आहे कसं होतंय आणि इथला निश्चितच पूर्ण झाल्यानंतर जगभरातून हिंदू लोक सोडून सुद्धा इथे दर्शनाला आणि ते सगळं बघण्यासाठी कोणी वास्तुकला बघण्यासाठी येईल कोणी त्या अयोध्येची अनुभूती घेण्याला येईल कोणी त्या घाटाच्या त्या आरत्यांच्या हिशोबाने येईल पण सगळे येतील आणि ताजमहल पेक्षा निश्चितच येणाऱ्या काळात हे अयोध्या हे नाव होईल सुरक्षा यंत्रणा कशी होती तुम्ही सेवन स्टेजेस सुरक्षणा यंत्रणा होती आणि कारण प्राईम मिनिस्टर तिथे होते आणि मंदिर आहे काही लोकांचा आपल्याला धोका होताच तो नेहमीच असतो काही चांगलं काम करायचं असेल तर विघ्न करणाऱ्या लोकांची काही कमी नसते परंतु त्या दृष्टीने जे नियोजन होतं ते अतिशय एकदम म्हणजे मला अनुभव एवढा चांगला आला की अशी सिक्युरिटी अशा चांगल्या पद्धतीने वागू शकते नम्रपणे वाग वागणं गेट पासून शेवटपर्यंत किंवा मी लखनौवरून अयोध्येला पोहचे रस्त्यात सुद्धा एक वेगळा अनुभव सिक्युरिटीचा मिळाला कुठेही त्यांनी त्यांचं सिक्युरिटी हे कुठेही जतवली नाही परंतु त्यांनी त्यांचं ड्युटीचं पालन पूर्ण केलं त्यांनी नियम हे ते पण एकदम पोलाईट हात जोडून नमस्कार करून जय श्रीराम म्हणून असं करून त्यांनी वातावरण एकदम पॉझिटिव्ह ठेवलं सगळं सगळ्यात प्रमुख तीर्थस्थळ म्हणून वाटतं तुम्हाला की आता अयोध्येचं हे निर्माण झालेलं आहे तिरुपती आपल्या भारतात वेगवेगळ्या वेग वेग राज्यांमध्ये वेगवेगळी ठिकाणं वेग आहे आणि जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने तिथे त्याच्या आस्थेने जातो परंतु तिरुपती नंबर वन वर आहे तर तिरुपतीला मागे टाकून अयोध्या नंबर वन वर येत्या पाच वर्षात निश्चितच होतो मागच्या जन्मीचं पुण्यात तुम्हाला का म्हणाल आपल्या हिशात म्हटलं काय सांगायचं नाही मला असं पूर्व जन्म म्हणजे आत्ताचा मनुष्य जन्म घेऊन मी आहे मागच्या जन्मातही मी मनुष्य होतो जर असं गृहित पकडलं त्यावेळेस जे काही माझ्या आतून पुण्य झाले असतील आणि ते थोडं जे काही उरलं असेल म्हणून मला या काळात कारण हे आत्ताचा जे जन्म आहे तो किती पुण्य मी कमवू शकलो मला माहिती नाही पण जुन्या जन्माचा काही पुण्य शिल्लक होतं म्हणून मला हा सोळा आणि बघण्याचा तिथे हजर राहण्याचा योग आला मला विशेष निमंत्रण मिळालं याबद्दल सरकारचे कोणत्या शब्दात आभार आता ह्याच्यात सर निमंत्रणामध्ये सरकारचा रोल न होता म्हणजे सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नव्हता हा संपूर्ण निर्णय हे जे ते ट्रस्ट आहे त्या राम जन्मभूमी प्रतिष्ठा ट्रस्टमार्फत आणि विश्व हिंदू परिषदेमार्फत हा सगळा च नियोजन होतं सरकारने जे काही त्यांना जेवढे काही इन्फॉर्मेशन द्यायची असेल किंवा या लोकांना तुम्ही बोलवा तसं त्यांनी केलं असेल पण सरकारच्या तर्फे नि निमंत्रण नव्हतं पण सरकारने पूर्णपणे अयोध्या नगरी ला त्यांच्यातर्फे जे काही करता येत असेल भारत सरकार असेल किंवा उत्तर प्रदेश सरकार असेल त्यांनी निश्चितच खूप मोठं काम केलेलं आहे भारताच्या संविधानाप्रमाणे धार्मिक स्थळांना सरकार पैसे देऊ शकत नाही त्याच्यातनं सरकारने मंदिराला पैसे दिले नाही मंदिर अठराशे कोटी रुपये खर्च येणारा होता आहे अजूनही अठराशे कोटी लागणार आहे परंतु जगभरातून आणि जास्तीत जास्त भारता भारत एक रुपया ही लोकांनी जो दिलेला आहे तसं करत बेचाळीसशे कोटी रुपये उभे एकदम एक एक भारावलं आणि इमोशनल वातावरण होत पूर्ण म्हणजे काही लोकांच्या डोळ्यात अश्रू होते काही अश्रू न होते पण बोलू शकत नव्हते एक वेगळं ते ता सव्वा तास जी पूजा अर्चन ते सगळं चाललं असे कंपनी येत होते तुमच्याही भाऊला पूर्ण शंभर टक्के त्याच भावना मंदिराने कारसेवकांनाही खरी श्रद्धांजली त्यावेळा ज्या कारसेवकांना इथे त्यांची प्राणाहुती झाली त्यांना श्रद्धांजली आहे आणि त्या सगळ्या कार सेवकांचं प्रतिनिधित्व से ती ऋतुंबा देवी करत होती आणि ती परवा तिथे होती हजर होती आणि ती ज्या पद्धतीने नाचत होती जर तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल तर तिचा जो आनंद आहे त्या प्रत्येक कार सेवकाचाच आनंद ती व्यक्त करत होती बाकीचे तर सगळे कोणी इन्वॉल्व्ह नव्हता हो मी काही कार सेवकही नव्हतो किंवा आपलं कधी इन्व्हॉल्वमेंट नव्हती हो त्या विषयाशी परंतु त्यांची होती आणि ते ज्या पद्धतीने होतं ना ते एक वेगळंच त्यांना जी अनुभव मला तो जो कोठारी बंधू कलकत्त्याचे त्यांचे रिलेटिव्ह बाहेर गेटच्या तिथे वाटत होते त्या कोठारी बंधूबद्दल की कसं ते आले कसं काय झालं आणि त्यांना पोलिसांनी गोळ्या घालून मारलं डोक्यात गोळ्या मारल्या त्यांना दोघांना काही कार शेवकांना तर तोंड उघडून तोंडात त्याला गोळ्या मारल्या होत्या तर ते सगळं जण जो तो त्याच्या परीने तिथे आणि सगळीकडे वानर सेना होती पूर्ण मंदिराच्या आवारात जवळजवळ चारशे पाचशे वानर होते वेगवेगळ्या ठिकाणी ते लहान बच्चपासून मोठ्यांपर्यंत स्वेच्छ मस्त चालू होतं त्यांचं पण कोणाला त्रास नाही कोणाला त्रास दिला नाही